नमस्कार, मी Nagesh Sharanagat आज एकदा पुन्हा आपल्या भेटीस आलोय. तर आतापर्यंत आपण राजकारणाच्या या पंधरा ते वीस दिवसामध्ये आपण राजकारणाविषयी बोललो, आपण आपल्या मंडळाच्या निवडणुकीविषयी बोललोय, पण आज पुन्हा एकदा आपण मानव धर्म का कडवा सच आपल्या ज्या या चॅनलच्या माध्यमातून जो विषय मी नेहमी मांडत असतो त्या विषयाकडे पुन्हा या मानव धर्माचा कडवा सच याच्याकडे आपण वळूया. तर आजचा विषय आहे बाबा जुमदेवजी यांनी सांगितले या मानव धर्मात दोनच जाती, या मानव धर्मात दोनच जाती. आता तुम्हीच सांगा सेवक बंधूंनो, सेवक भाऊ, आपण बाबांच्या शब्दाचा पालन करत आहोत का? तर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी मानव धर्म स्थापन केला आणि या मानव धर्माचा मुख्य हेतू मानवाने माणुसकीने वागणे, मानवाने माणसाशी माणसासारखे राहा वाग वागणे, माणसाने मानवावर प्रेम करावे. तर आपल्याला माणुसकीची शिकवण देण्यासाठी या मानव धर्माची स्थापना केली. आणि आज आपण ज्या प्रकारे आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला सांगितलं मानव सेवा हीच ईश्वर सेवा, तसंच आजपर्यंत हा जो महाराष्ट्र आहे, आपला महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र संतांची भूमी म्हणून, राष्ट्र संतांची भूमी, थोर पुरुषांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि त्या संतांनी सुद्धा, त्या संतांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज झाले, गाडगे महाराज झाले, यांनी सुद्धा मानव सेवा, मानवतेवरच त्यांनी जनजागृतीचे कार्यक्रम केले, जन ज जनांना लोकांना जागविण्याचे कार्य केले. आणि तसंच आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सुद्धा मानव धर्माची स्थापना केली. फरक इतका आहे, आपण परमात्मा एकचा मार्ग म्हणतो. आपल्या बोलण्यातून किंवा आपल्या सांग सांगितल्यामुळे आपला मार्ग जो आहे मानव धर्म, मानव मार्ग आहे, पण लोक याला परमात्मा एकचा मार्ग म्हणतात. आणि का म्हणून म्हणतात? तर आपण तेहतीस कोटी देवी देवतेला न पूजता आपण फक्त एकच भगवंताला मानतो, म्हणून आपल्याला परमात्मा एकचा मार्ग म्हणतात. पण आपला मार्ग, आपल्या मार्गाचा नाव मानव धर्म. आणि या मानव धर्मात महान त्यागी बाबा जुमदेवजींनी दोनच जाती सांगितली, नर आणि नारी, म्हणजेच सेवक आणि सेविका. मग आता सेवक आणि सेविका ही दोनच जाती सांगितली, पण आजही आम्ही सेवकांनी ही विचारधारा आपल्या डोक्यातून काढली नाही.
आणि तुम्हीच विचार करा काढली की नाही काढली म्हणून. आम्ही ती विचारधारा काढली नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी समाज कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे याचा विचार न करता ही भगवत कृपा सर्वांना समान वाटून दिली. आणि आज असे बहुतांश काही काही क्षेत्रात मी बघतो तर या समाजाच्या नावाने, या समाजाच्या नावाखाली सेवकासेवकात मतभेद होत आहेत, मनभेद होत आहेत, विचारांचा तफावत होत आहे आणि विशेष असा समाजाचा म्हणून त्याला मान सन्मान देण्यात येतो. समाजाचा आहे आणि विशेष समाजाचा आहे तर मान सन्मान देण्यात येतो आणि जर थोडा खाल समाजाचा असेल त्याला खालचा म्हणजे एकदम त्याला मान सन्मान देण्यासाठी मागं पुढं किंवा भगवत कार्यामध्येही त्याला कुठंतरी असा मागासल्यासारखा केला जातो कुठं कुठं. मी सर्वच ठिकाणी म्हणत नाही, पण असे काही काही ठिकाण आहेत की आपण त्या समाजाच्या नावाने, त्या समाजाच्या नावाखाली आपण वर्चस्व गाजवत असतो. तर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी समाज पाहिलं नाही तर या ठिकाणी फक्त आणि फक्त माणूस पाहिलं आणि माणूस पाहिलं म्हणून या मार्गाचं नाव मानव धर्म ठेवला आणि या मार्गामध्ये दोनच जाती सांगितलं, नर आणि नारी. मग आपण आजही असे कितीतरी लोक आहेत, कितीतरी सेवक आहेत की आजही महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या शब्दांचा पालन करत नाही आणि विशेष समाजाच्या नावाची एक साखळी चालवतात, समाजाच्या नावाची एक साखळी चालवतात. विशेष समाजाला असं स्थान म्हणजे ज्या समाजाचे एखादा वरिष्ठ व्यक्ती असेल एखाद्या समाजाचा किंवा एखाद्या वरिष्ठ ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत असेल तर तो त्या समाजाच्या नावाने सर्व आपल्या मागा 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 आपल्या समाजाच्या लोकांना फिरवतो. तर या ठिकाणी समाज नाही, या ठिकाणी समाज नाही. जर आपण समाजाचा विचार केला असता, महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जर समाजाचा विचार केला असता तर विशेष एका समाजासाठीची कृपा राहिली असती. आणि आजही भेदभाव केला जातो. Nagesh Sharanagat कोण तर पवार, फलाना कोण तर तेली, फलाना कोण कुणबी, फलाना कोण गोवारी, फलाना कोण तर कोष्टा, फलाना कोण तर. पण आम्ही मानव धर्माचे सेवक, भलेही तो आपला कोण्या समाजाचा आहे, आजही विचारला जातो आपल्या मार्गात तो कोण्या जातीचा म्हणतो, जबकि तो परमात्मा एकचा सेवक आहे, परमात्माचा सेवक आहे, मानव धर्माचा सेवक आहे. मग त्याला आजही कोणत्या जातीचा आहे, कोणत्या समाजातून येतो हे विचारणं आपलं चुकीचं आहे. कारण की तो सरतेशेवटी आपला सेवक आहे आणि ज्यावेळेस तो तो सेवक आहे त्या सेवकाला आपण समाज विचारायला नको. पण तरी पण एक रीत लागलेली आहे आजही, जी ही जो समाज आहे ना, हा समाज कशामुळे पडला, हा जो समाजाचा भाग आहे पुराण्या काळात हा कशावरून पडला?
त्या समाजाचे लोक ते म्हणजे ज्या आता ज्यांना समाज म्हणतो आपण, तो त्यांचा काम होता. त्या कामानुसार त्या समाजाचा नाव देण्यात आला. पण सरते शेवटी तो माणूस आहे, सर्वात आधी तो माणूस आहे. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीने त्या कामाला महत्त्व न देता, त्या कामाला महत्त्व न देता, त्या कामाच्या नावाने जातीला महत्त्व न देता त्यांनी फक्त मानवाला महत्त्व दिला. पण आजही तू पोवार, तू तेली, तू वरठी, तू भाली, तू हा, तो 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 आपण मार्गातल्या सेवकांनी तरीसुद्धा ह्या समाजाच्या चक्करमध्ये आपण नको पळायला. ज्या ठिकाणी पळायचं आहे त्या ठिकाणी पळा, ज्या ठिकाणी समाजाची गरज आहे त्या ठिकाणी समाजात जा. पण भगवत कार्य करत्या वेळेस किंवा आपल्या जेव्हा मार्गाचा विषय येतो, माणुसकीचा विषय येतो, त्यावेळेस जात नको. त्यावेळेस फक्त एकच समाज, माणूस समाज, नर आणि नारी, सेवक आणि सेविका. आणि ह्या गोष्टी महान त्यागी बाबा जुमदेवजीने आता समजविल्या, पण आधी अनादी काळापासून संत महंत होऊन गेले, ते सुद्धा ह्या गोष्टी समजवून गेले. पण आमचे जो आजोपंथी होते ते नाही समजले. पण किमान आज आम्हाला हा जेव्हा मार्ग मिळाला आणि समजण्याची संधी मिळाली तर आपण या मार्गाला समजण्याचा प्रयत्न करू आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे शब्द दिला आहे त्या शब्दाला पाळण्याचा प्रयत्न करू. आपण कोणाला समाज न विचारता, समाजाला पाहून उच्च म्हणजे काय म्हणतात श्रेष्ठ कनिष्ठ हे जो आपण प्रवर्ग पार जो धावतो हे न धावता आपण सेवक आणि सेविका, बाबांनी सांगितलेला जो शब्द आहे सेवक आणि सेविका, याप्रमाणे आपण आप सर्वजण एकामेकासोबत आनंदाने राहूया आणि बाबांच्या शब्दाचं पालन करूया. पण आजही असे काही काही लोक आहेत की या शब्दाचं पालन करत नाही आहे आणि म्हणून हा जो व्हिडिओ आहे हा असा मतभेद करणाऱ्या, चाहे मार्गदर्शक असेल, चाहे गावातला वरिष्ठ सेवक असेल किंवा ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठ मार्गदर्शक असेल, सेवक असेल, त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा की बाबांच्या शब्दाचा तू पालन करत आहे का. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अशा लोकांपर्यंत या व्हिडिओला अवश्य शेअर करा. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.